नमस्कार मंडळी, आज आपण छान अशी थंडीमध्ये आपल्याला ऊर्जा देणारी म्हणजे मसाला चहा ही रेसिपी पाहणार आहोत. म्हणजे चहाचा जो मसाला आहे की नाही त्याचं योग्य प्रमाण तुम्हाला दाखवलं आहे, तरी पण आपण पूर्ण रेसिपी पाहायची आहे. आणि माझ्या कुठल्याही व्हिडिओवर, म्हणजे माझ्याच नाही सगळ्यांचेच, तुम्ही जरी व्हिडिओ पाहत असाल तर व्हिडिओ स्किप न करता म्हणजे न पळवता किंवा हे करता पूर्ण रेसिपी पाहिजे आहे. कारण रेसिपी बनवण्यासाठी खरंच खूप व्हिडिओ बनवण्यासाठी खूपच मेहनत असते. तुम्हाला फक्त ती पाहायची आहे. चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करायचं आहे आणि रेसिपी आवडली तर लाईक आणि शेअर करायचा आहे. खूप सुंदर असा मसाला चहा म्हणजे चहाचा मसाला बनवला आहे आणि तुम्हाला चहा पण बनवून दाखवला आहे मी माझ्या पद्धतीने. तुम्ही चहा करून पाहायचा आहे, मसाला पण बनवायचा आहे, तुम्ही तो स्टोअर करून ठेवू शकता. खूप सुंदर. मग चला आपण किचनमध्ये जाऊया. सर्वप्रथम आपण लवंग घेणार आहोत 5 ग्रॅम, त्यानंतर वेलची घ्यायची आहे 20 ग्रॅम, मिरे घ्यायचे आहेत 10 ग्रॅम, पुन्हा दालचिनी 10 ग्रॅम घ्यायची आहे आणि बडीशेप आपल्याला 5 ग्रॅम घ्यायची आहे. एक जायफळ घ्यायचं आहे अख्खं, सुंठ घ्यायची आहे 20 ग्रॅम आणि मसाला वेलची आहे ते आपण 4 घेणार आहोत. हे सर्व आपण पाहू शकतो. हे बघा, वेलची घेतली, लवंग, बडीशेप, मसाला वेलची, जायफळ, सुंठ, मिरे आणि दालचिनी. चला मग आपण गॅसवर छान असं आपण मंद गॅसवर ते फक्त गरम करायचं आहे, म्हणजे त्याचं जे मॉइश्चर आहे ते कमी होईल. आणि आपण जी सुंठ घेतली होती आणि जायफळ घेतलं होतं ते आपण जरा बारीक करून घ्यायचं आहे, म्हणजे मिक्सरमध्ये त्रास होणार नाही. हे अशा प्रकारे जायफळ पण आपण बारीक करून घेतलं आहे आणि सुंठ पण थोडंसं चेचून घ्यायचं आहे खलबत्त्यामध्ये. आणि छान असं आपण मंद गॅसवर ते अर्धा मिनिट फक्त गरम करणार आहोत. खूप सुंदर मसाला तयार होतो. तुम्ही हा मसाला 6 महिने स्टोअर करू शकता. त्यानंतर मी माझ्याकडे तुळशीची सुकलेली पानं होती, देठ पण होते, ते मी त्यामध्ये टाकले आहे. हे बघा, अशा प्रकारे आपण मिक्सरला छान असं थंड झाल्यानंतर बारीक पावडर करून घेतली आहे. बघू शकता आपण किती सुंदर चहाचा मसाला. अगदी मी भाजत होती की नाही तेव्हा एवढा घमघमाट सुटला होता.
की आणि बारीक केल्यानंतर पण खूप सुंदर मसाला तयार करून बघा मैत्रिणींनो. व्हिडिओ कुठेही स्किप करू नका. त्यानंतर मी एक ग्लास सॉरी 1 कप पाणी घेतलं आहे आणि 2 चमचे आपण साखर टाकणार आहोत. साखर तुमच्या आवडीप्रमाणे घ्यायची आहे आणि चहा पावडर 2 चमचे टाकली आहे आणि मंद गॅसवर छान असं आपण ते उकळून घेणार आहोत. उकळल्यानंतर त्यामध्ये आपण 1 कप दूध ओतलं आहे. दूध ओतल्यानंतर छान त्याला उकळी येऊन द्यायची आहे आणि हे बघा उकळी आली आहे चहाला. त्यानंतर आपण जो मसाला केला आहे तो अगदी पाव चमच्याला कमी आपण 2 कपाला टाकला आहे. खूप सुंदर चहा लागतो. थंडीमध्ये अगदी तुम्हाला सर्दी खोकला जर झाला ना तर त्यावर छान असा हा रामबाण उपाय आहे. त्यामुळं करून बघा मैत्रिणींनो मसाला. तुम्ही रोजच्या चहामध्ये जरी तो मसाला वापरला तरी खूप सुंदर असा चहा लागतो. छान असा आपण बघा अशा प्रकारे मंद गॅसवर चहा उकळून घ्यायचा आहे. मोठा गॅस करायचा नाही, नाहीतर मग उतू जाईल. मंद गॅसवरच चहा उकळायचा आहे. बघा किती सुंदर चहा उकळला आहे. अगदी सगळीकडे घमघमाट सुटला आहे. गॅस बंद केला आहे मी. नंतर आपण बघा चहा गाळून घेतोय. एवढा अप्रतिम चहा लागतो की नाही की तुम्हाला सर्दी खोकला कफ झाला असेल तर त्याच्यावर छान असा रामबाण उपाय आहे. तुम्ही असा मसाला करून स्टोअर करून ठेवू शकता. काचेच्या बरणीमध्ये ठेवला आणि त्याला ओला हात लावून द्यायचा नाही, म्हणजे मसाला खराब होणार नाही. सुक्या चमच्याने तो काढायचा आहे, म्हणजे तो 6 महिने छान असा टिकतो, कारण आपण तो भाजून पण घेतला आहे, त्यामुळे त्याला खराब व्हायचा प्रश्नच येत नाही. अशा प्रकारे बघा किती छान असा 2 कप चहा तयार झाला आहे. चला मग मैत्रिणींनो, या मग पटापट चहा प्यायला. रेसिपी आवडली असेल तर पटापट पटापट लाईक करायचे, ज्यांनी सबस्क्राईब केलं नाही त्यांनी सबस्क्राईब करायचे आणि लाईक आणि शेअर करायची आहे रेसिपी. थंडीमध्ये छान असं आपल्याला टॉनिक म्हणता येईल एवढे सुंदर मसाला लागतो, त्यामुळं करून बघायचं आहे. पुढच्या रेसिपीसाठी तयार. सर्वांचे मनापासून धन्यवाद.